अगं केया, अगं ते मी काय म्हणत होते? बोला ना सासूबाई, एवढे आढेविडे का घेताय? त्या दिवशी बबलीकडे जेवण किती छान झाले होते ना, तशी चव आपल्या जेवणाला येत नाही नाही? <laughs> मी वाटच पाहत होते कधी ना कधी हे तुम्ही बोलणार. नणंदबाई म्हणे, वहिनी तुमच्या हातची आमटी किती छान असते, तुम्हीच बनवा. तुमच्या हातचा पुलाव किती भारी लागतो, तुम्हीच बनवा. असं करून करून सगळा स्वयंपाक नणंदबाईंनी माझ्याकडूनच बनवून घेतला. अरे च्या, असं कसं झालं? माझे टेस्ट बड्स खराब झाले की काय? नाही नाही, ते शाबूत आहेत. ही सगळी कमाल आहे neelam steel ची. neelam steel? हो, ही स्टीलची भांडी इतकी सुरेख आणि दर्जेदार असतात ना की खाणाऱ्याचे लक्ष जेवणाकडे कमी आणि भांड्यांकडे जास्त असते आणि जेवण अजूनच चविष्ट वाटते. नेकियर पूछ पूछ. हे घे नीलम स्टीलचा सेट. अय्या, तुम्हाला कस माहिती का मला सगळं? जरा म्हंटल तुझी फिरकी घ्यावी. हे तुला मदर्स डेचे गिफ्ट. हॅपी मदर्स डे चिंगीची आई. तुम्हालाही हॅपी मदर्स डे सासूबाई. आणि माझं गिफ्ट आता यात जेवण बनवून देते की झक्कास तुमच्या आवडीची आमरस पुरी.
कटकट सासू डोक्याला किती वटवट रोजच ना, सासूचा टोमणाला बोर बोर ग.